माऊलींविषयी अंतकरणातून प्रेम आहे. आणि दुसरी गोष्ट सांगू का, दुसरी गोष्ट सांगू का, त्याच माऊलींच्या जीवावर आम्ही जिवंत आहे. खरं खरं सांगतो, प्रामाणिकपणे सांगतो, जर आमचे घर दार श्रीमंती आली असेल, हो, ज्या लोकांना तीस तीस वर्ष हे करता आलं नाही, आम्ही तीन तीन वर्षात करून टाकलं, फक्त त्या माऊलीचं नाव घेतो म्हणून. बस, तुम्ही आम्हाला जो सन्मान देता फक्त माऊलीचं नाव घेतो म्हणून, तुम्ही जो आम्हाला जीव लावता फक्त माऊलीचं नाव घेतो म्हणून. माऊली म्हणजे कोण आहे हो? आम्हा वारकऱ्यांची सुखाची सावली आहे माऊली. माऊली निघून गेले, पण माऊलींनी जगाचं तत्वज्ञान सांगून गेले. माऊली निघून गेले पण जगासाठी मागून गेले. आणि माऊलींनी सांगितलं बाराव्या अध्यायामध्ये, जय जय व शुद्धे उदार प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षतीये, विषय व्याळी मिटी दिदलिया नुटी ताटी ते तुझिया गुरु कृपा दृष्टी निर्देश, तरी कवना ते तापो पोळी कैसो नेवो शोको जाळी, जरी प्रकाश रस कल्लोळी परी येसी तू, योग सुखांचे सोहळे साधका तुझी स्नेहाळे, सोहन सत्तीचे लळे परी येसी तू. बघा, चुका माझ्याकडूनही होत असतील बोलण्यामध्ये, मागा पुढे एखादा शब्द झालाय असेल, आता तुमच्या ओव्या पाठ नसतील म्हणून तुम्हाला कळायला नाही, पण एक सांगू का, ती माऊली आहे, तरी सुद्धा आम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही. मोड मोडके बोल का व्हायना बोलतोय ना तू, माझे आनंद आहे. ती जी माऊली आहे ना, त्या माऊलीने सांगून दिलं, जीवनामध्ये प्रत्येकाने गुरु करा, गुरु करा, गुरु करा. प्रत्येकाला गुरु करायला सांगितलं. हो, गुरु काय आहे हो? मी मी नेहमी गुरूंबद्दल बोलत असतो. गुरु काय आहे सांगू का? गुरुचं वर्णन शब्दात होत नाही. लखन महाराज, गुरुचं वर्णन शब्दामध्ये होत नाही. मैं तो सात समंदर की मसी करू, मैं तो सात समंदर की मसी करू, लेखनी करू सब राहे, लेखनी करू सब राहे, धरती गगन कागज करू, धरती गगन कागज करू, गुरु बिन लिखान जाए, गुरु बिन गुण न जाए. मैं तो सात समंदर की मसी करूं, मसी शाही, मैं तो सात समंदर की मसी करूं, मैं तो सात समंदर की मसी करूं, लेखनी करूं सब राय, सब राय, धरती गगन कागज करूं, गुरु गुण लिखा न जाए. सारे तीर्थ धाम आपकी चरणों में, सारे तीर्थ धाम आपकी चरणों में,
सारे तीर्थ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। सारे तीर्थ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों चरणों में।
असे गुरु आहेत, असे गुरु आहेत. माऊलीचं नाव काढलं म्हणून सांगायची वेळ आली. आ, सारे तीर्थ धाम आपकी चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपकी चरणों में,
चरणों में सारे तीर्थ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों चरणों में।
बघा बघा, माझ्या माऊलीने ना विश्वासाठी बसायला लिहिताना आहे ना शब्द वापरले. आता विश्वास पके देवे तेणे भाग्यात तोषावे, तोषोनी मन द्यावे पसाना यदा नाही. जे खळांची काय म्हटले, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो.
आधी ना आधी आधी जे खळ आहे, जे चुकीचे वागतात त्यांच्यासाठी माझ्या माऊलीने मागितलं. जे खळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, त्यांच्यामध्ये सत्कर्मासाठी रती वाढू दे, त्यांचं कल्याण होऊ दे गड्या प्रभू. असं मागणारे जगाचं तत्वज्ञान मागणारे माझे माऊली. आई, जर ज्ञानोबा रायांचं चरित्र तुम्ही जर दोन मिनिटं ऐकलं तर तुम्हाला कळेल का ज्ञानोबा राय काय होते, काय होते, काय होते. ते बघितल्यानंतर आपल्याला कळेल आपण जीवन कसं जगावं. ते ऐकल्यानंतर आपल्याला कळेल आपण काय जीवन जगतोय. ते चरित्र अनुभवल्यानंतर आपल्याला कळेल की आपण किती दुःखात आहे, आणि ते अनुभवल्यानंतर आपण कळेल की आपण किती सुखात आहे. आई ऐका दोन मिनिटं माझ्या ज्ञानोबा रायाचं चरित्र. लखन महाराज, ज्ञानोबा रायांचं चरित्र फक्त दोन मिनिटं सांगतो. ज्ञानोबा रायांच्या आईचे नाव रुक्मिणी माता होते आणि वडिलांचे नाव विठ्ठल पंत होते. विठ्ठल पंत आई, विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता यांचा विवाह झाला. विठ्ठल पंत कुलकर्णी. ज्ञानोबारायांचे आई वडील म्हणजे ज्ञानोबाराय त्यांना पंढरपूरच्या विटेवरचे मालकच समजत होते. हो, ज्ञानोबाराय आई वडिलांना त्यांच्या आई वडिलांचं नाव आहे विठ्ठल रुक्मिणी आणि समजत होते विठ्ठल रुक्मिणी. आई लग्न झालं आणि विठ्ठल पंतांनी विठ्ठल पंतांनी साधूचा वेश धारण केला, घर सोडून विठ्ठल पंत निघून गेले. एका दिवसाचा प्रसंग आहे. आज ज्याला आपण सुवर्णाचा पिंपळ म्हणतो त्या त्या सुवर्णाच्या पिंपळाला माझी रुक्मिणी माता चक्कर मारत आहे. विठ्ठल पंत आपल्या गुरूंच्या समोर बसलेले आहे. गुरूंनी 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 त्या त्याच काळातील क्षेत्रामध्ये जाऊन आल्यानंतर कळालं की यांचा पती माझ्या आश्रमामध्ये आहे. बाळा, तुझा विवाह झालाय का? म्हटले. कोणाला म्हटले? विठ्ठल पंतांना. आता गुरु आहे, गुरु सोबत खोटं तरी कसं बोलावं? आजपर्यंत सांगितलं नव्हतं की माझा विवाह झालाय. नाही, विलासानं सांगावं लागलं माझा विवाह झालाय. विवाह झालाय आणि मग तरी संन्यासी जीवन जगतो, हे चुकीचं आहे बाळा. तू जबाबदारी घेतली ना एका स्त्रीची, ती पार कर, पूर्ण कर.
आणि विठ्ठल पंतांना त्यांच्या गुरूंनी पुन्हा माघारी पाठवून दिलं. ज्या दिवशी विठ्ठल पंत रुक्मिणी मातेला भेटले, रुक्मिणी मातेच्या नेत्रांमध्ये अश्रू आले आणि रुक्मिणी मातांनी विठ्ठल पंतांचे पाय धरले. धनी, जीवनामध्ये काही चूक झाली असेल ना तर मला सांगा तुम्ही, जे असेल ते प्रायश्चित्त करायला मी तयार आहे, पण पुन्हा मला सोडून जाऊ नका गड्या. तुमच्यासाठी वर्ष वर्ष उपवास मी केले तरी पुन्हा मला सोडून जाऊ नका. विठ्ठल पंत म्हटले, वेडे, आता सोडून जाण्यासाठी आलेलो नाही, आता संसार थाटूया. संसाराला सुरुवात झाली, चार लेकरं झाले आई. निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, ज्ञानोबा माऊली आणि मुक्ताई आई साहेब. त्याच्यामध्ये मुक्ताई सगळ्यात लहान, सगळ्यात लहान आणि निवृत्ती दादा सगळ्यात मोठे, निवृत्तीनाथ महाराज. आई चार लेकरांना जन्म घातला आणि चार लेकरांना जन्म घातल्याच्या नंतर त्याच आळंदीत त्या भटांनी सांगितलं की तुमचा स्वीकार आम्ही करू शकत नाही. म्हणजे म्हणजे तुमच्या मुलांना विद्या ग्रहण करू देणार नाही आम्ही. का करू देणार नाही? का करू देणार नाही म्हणजे अरे लाज वाटली पाहिजे तुला. आधी संन्यास घेतो, आधी संन्यास घेतो आणि नंतर पुन्हा संसाराला लागून मुलं जन्माला घालतोस, अजिबात परवानगी मिळणार नाही. अहो असं करू नका हो. अहो माझ्या लेकरांना जर शिक्षण मिळालं नाही तर कसं होईल? माझे लेकर कसे वाढतील? अरे शिक्षण काय, तुझ्या लेकरांना आम्ही गावामध्ये सुद्धा उभं करणार नाही. अहो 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 असं करू नका, असं कसं चालेल हो? तुम्ही सांगा ना, माझी मी प्रायश्चित्त करतो ना. म्हणजे तू एकट्याने नाही, मुलं दोघांना झाली ना, दोघांनी प्रायश्चित्त करायचं. प्रायश्चित्त करायचं. अहो पण मी मी एकटा करायला तयार नाही. नाही नाही चालणार नाही. पती पत्नीने दोघांनी प्रायश्चित्त सांगा ना. प्रायश्चित्त एवढाच, आत्ताची आजच्या दोघांनी हातात हात धरून इंद्रायणीच्या डोहामध्ये उड्या घ्यायच्या. मी जर इंद्रायणीच्या डोहामध्ये उड्या घेतल्या तर माझे लेकर कसे जगतील? अहो चार लेकर आहे, माझा ज्ञाना सुद्धा लय मोठा नाही, माझा निवृत्ती सुद्धा लय मोठा नाही. दोनच वर्षाची व दोनच वर्षाची कशी काय जगेल? काय बोलताय? आम्ही मरायला तयार आहे हो, पण आमचे लेकर जगणार नाही आम्ही मेल्यावर, ते आम्ही ऐकून घेणार नाही.
मुलांना वाळीत बसावं असं जर वाटत असेल तर आत्ताचे आत्ता देहांत प्रायश्चित्त करा. दोघांच्या दोघांच्या डोळ्याला पाणी लागलं. रुक्मिणी माता म्हणल्या, आता काय करायचं रे? रात्रभर बसून विचार केला. निवृत्तीनाथ महाराज झोपलेले आहे, सोपान काका झोपलेले आहे, ज्ञानेश्वर माऊली झोपलेले आहे, माझी मुक्ताई झोपलेली आहे. मुक्ता मुक्ता अशी रुक्मिणी मातेला बिलगून झोपलेली होती. दोन वर्षाचं ते लेकरू मिठी सोडवली आईने, रुक्मिणी मातेने मिठी सोडवली, मुक्ताला बाजूला केलं आणि निवृत्तीनाथाच्या ओशाला जाऊन बसली. निवृत्तीनाथाच्या डोक्यावरून हात फिरवला, टप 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 अश्रूच्या धारा निवृत्तीनाथाच्या गालावर पडल्या. आई विठ्ठल म्हणताय, रुक्मिणी, रुक्मिणी काय करते रुक्मिणी? अगं जागी होतील ना मुलं, आपल्याला जायचंय चल रुक्मिणी. हात धरून विठ्ठल पंत रुक्मिणी मातेला ओढताय, रुक्मिणी चल ना, जायचंय आपल्याला. अगं आपल्या लेकरांच्या कल्याणासाठी आपल्याला जावं लागेल रुक्मिणी. अहो जाणार तर आहे ना धनी, आपण जरा थांबा, क्षणभर थांबा. अहो चार चार लेकरं जन्माला घातली, त्यांना डोळे भरून बघून तर घेऊ द्या. रुक्मिणी आता उशीर करशील तर मुलं जागे होतील. रुक्मिणी चल. माझ्या माऊलीच्या चेहऱ्यावरून रुक्मिणी मातेने हात फिरवले आणि कडा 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 बोट मोडले. माऊलीचा माऊलीचा मुका रुक्मिणी मातेला घेता आला नाही. आता रुक्मिणी मातेने सोपान काकाकडे बघितलं, अगं काही कळत नाही हो माझ्या सोपानाला, काही कळत नाही, कसा जगेल. रुक्मिणी चल रुक्मिणी, उशीर होतो रुक्मिणी, आपल्याला इंद्रायणीच्या डोहामध्ये उड्या घ्यायच्या. आपण जर सकाळी जिवंत दिसलो तर आपल्या लेकरांचा स्वीकार होणार नाही रुक्मिणी. अहो जायचं, जरा धीर धरा. आई सगळ्यांना बघून आज रुक्मिणी माता शेवटी मुक्ताईकडे आली आणि मुक्ताईकडे आली. मुक्ताईकडे जेव्हा बघितलं, दोन वर्षाची चिमुकली डोळ्यांमध्ये अश्रूच्या टप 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 धारा पडायला लागली. आई रुक्मिणी मातेचा पदर अश्रूंनी ओला झाला आणि मुक्ताईच्या समोर रुक्मिणी मातेने कान धरले. मुक्ते माफ कर मुक्ते, तुला सोडून चालली. अगं दोन
वर्षाची कशी जगशील ग माझ्याशिवाय? अगं अंगावर दूध पिणारी तुझी तुला सोडून चालली, माझ्यासारखी निर्दयी आई या विश्वात नाही मुक्ता. पण खरंच सांगते, तुझ्या पाया पडून सांगते, तुमच्या कल्याणासाठी आम्ही चाललोय मुक्ता, तुझ्या कल्याणासाठी चाललोय. निवृत्तीनाथ महाराजांचे डोळे उघडले आई ताडकन उठून बसली. आई बाबा काय चाललंय? निवृत्ती तू मोठा आहे, निवृत्ती ऐक ना, भावंडांना जागा करू नको, तुला माझी शपथ आहे निवृत्ती. आम्ही गेल्यानंतर या तिन्ही भावंडाची आई हो निवृत्ती, आम्ही गेल्यानंतर या तिघही भावंडांचा बाप हो निवृत्ती तू. रुक्मिणी माता, रुक्मिणी माता आणि विठ्ठल पंतांनी हातात हात धरला. आई इंद्रायणीच्या डोहामध्ये आले आणि भरल्या डोळ्याने, भरल्या आसवांच्या डोळ्याने हातात हात धरून इंद्रायणीच्या पाण्यामध्ये उडी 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 मारून दिली आई. भीर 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 भोवरी सारखं पाणी फिरलं आणि काही क्षणामध्ये शांत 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 होऊन गेले. चार भावंडांना पोरकी करून निघून गेले विठ्ठल पंत. रुक्मिणी माता आई ज्ञानोबा रायांनी काय नाही सोडलं. आई दोन तीन वर्षाची मुक्ता आज ज्ञानोबा रायांना वाटलं आई आणि बाबा आम्हाला सोडून गेले, पण जर मुक्ताला आपण काही खाऊ नाही घातलं, जेवू नाही घातलं तर मुक्ता जगणार नाही गड्या. आपण झाडाचा पाला खाऊन जगू, पण मुक्ता कशी जगल? आई त्या मुक्तासाठी झोळी काखेत बांधली माझ्या माऊलीने. माधुकरी मागण्यासाठी त्या आळंदीच्या दारोदार घरोघर माऊली फिरायला लागली.
कोण्या माऊलीला दया येत नव्हती. विसोबाने सांगून ठेवलेलं होतं, खबरदार जर कोणी त्यांना भिक्षा देईल, संन्यासाच्या कार्तीत आहे, जगण्याचा सुद्धा अधिकार नाही.
माऊलींनी माऊलींनी कुणाच्या तरी दारी जावं आणि आवाज द्यावा, मावशी मावशी आहात का घरात? मी ज्ञाना, मावशी मावशी मी ज्ञाना आलो, ज्ञाना आलो मावशी, मला आहे ना, मला काही देऊ नका मावशी, फक्त बाहेर या मावशी. मावशी मधून घरातून बाहेर येत नव्हती आई, बाहेर येत नव्हती. पुढं.
जायचा ज्ञानोबा. ओ मावशी या ना, मी ज्ञाना बाहेर उभा आहे, या ना, मला भाकर नका देऊ मावशी, माझं फक्त ऐकून घ्या मावशी, मला काही देऊ नका. शंभर घर माझ्या माऊलीने फिरायचं. त्यावेळी एका घरातून कोणीतरी माऊलीला दया यायची आणि ती माऊली बाहेर यायची. काय रे ज्ञाना, काय पाहिजे मावशी? मला भाकर नाही पाहिजे मावशी. अरे अरे नाही ज्ञाना, माग ना तुला का नाही मावशी, तुम्ही घरात जाऊ नका फक्त पुन्हा. मावशी मला भाकर नाही पाहिजे, मला भाजी नाही पाहिजे मावशी. मावशी मला आहे ना, मला थोडस पीठ द्या मावशी, थोडं एवढंच द्या मावशी, एवढंच द्या. कशाला? त्या पिठामध्ये पाणी टाकेल आणि माझ्या मुक्ताला पाजेल मावशी. जर त्या पिठाचं पाणी माझी मुक्ता पिली नाही तर माझी मुक्ता मरून जाईल मावशी, मरून जाईल माझी मुक्ता. लहान बहिणीसाठी आज ज्ञानोबा रायांनी विश्वाच्या चालकाने गळ्यात झोळी अडकवली आणि आणि रानोरान भीक मागत फिरत आहे फक्त बहिणीसाठी, बहिणीसाठी, बहिणीसाठी. कोणाला तरी दया यायची आणि चिमूटभर पीठ ज्ञानोबा रायाच्या झोळीत टाकायची. तोच तो नालायक विसोबा पुढे उभं राहायचा. काय रे ज्ञान्या, काय घेऊन चाललास? काका काही नाही काका, काका आम्ही भाकर खात नाही काका, आम्ही झाडाचा पाला खाऊन जातो काका. आपली मुक्ता आहे ना काका, आपली मुक्ता आहे ना काका, आपली मुक्ता, आपल्या मुक्ताला पाला खाता येत नाही काका, तिच्यासाठी थोडं पीठ घेतलं काका, त्याच्यात त्याच्यात पाणी पाणी टाकू आपण आणि मुक्ताईला पाजू काका, आणि मग आपली मुक्ता जगल की नाही काका? अरे मारून जाऊ दे तिला काका, असं बोलू नका काका, माझी मुक्ता जगली पाहिजे हो काका, असं बोलू नका काका. काका अहो त्या पिठामध्ये थोडं जरी पाणी टाकलं ना दूध होईल ना काका पिठाचं, माझी मुक्ता जगल ना. अरे मरू दे ना तिला, कशाला जगवतोय संन्यासाची कार्टी तुम्ही? काका असं बोलू नका काका, काका आपली मुक्ता जगली पाहिजे काका. ए आणखी झोळी इकडे काका, नका ना काका, ए झोळी आण इकडे काका, नका ना काका, झोळी आण म्हणलं ना. काकाने झोळी हिसकून घ्यायची आणि गाईचं शेण म्हशीचं शेण पडलेलं असायचं त्या झोळीमध्ये, पिठामध्ये कालवून जायचं आई, पण ती झोळी बेटापर्यंत जाऊ द्यायची नाही. एवढा त्रास माझ्या माऊलीला दिला, एवढा त्रास माझ्या माऊलीला दिला. आई माझ्या माऊलीचं चरित्र कोणी कोणीच उघड्या डोळ्याने ऐकू शकत नाही. माझ्या माऊलीने बेटावर जायचं, ताटीचं ताटीचं दार लावून घ्यायचं आई, गुडघ्यामध्ये डोकं खुपसायचं आणि ढसा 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 रडायचं. पण ऐका नाही, तीच तीन चार वर्षाची मुक्ता बाहेर आवाज द्यायची, दादा ए दादा, दादा ताटी उघडणार आहे दादा, ए दादा अरे तू योगी आहेस दादा, योग्याने रडू नाही दादा, दादा ताटी उघडणार.
योगी पावन मनाचा, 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 योगी पावन मनाचा. साहे अपराध जगाचा, साहे अपराध जगाचा, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी. साई अपराध जगाचा, साई अपराध जगाचा, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी. संती सुखी व्हावे पाणी, संती सुखे व्हावे पाणी, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी. साथ सुखे वावे पारी पार पार. सुखी व्हावे विश्वपट ब्रह्मदोरा, विश्वपट ब्रह्मदोरा, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले झाले वनी.
दादा ताटी उघड ना दादा, असं त्या माऊली माऊलीला त्या मुक्ताईने सांगायचं आणि त्या दाना दादांना आपले डोळे पुसायचे आणि त्या चिमुकल्या मुक्ताईकडे बघून पुन्हा जगायला सुरुवात करायची, पुन्हा जगायला. दादा, जीवनभर दुःखांच्या चटक्यांमध्ये होरपळून विश्वासाठी ज्ञान अमृत निर्माण करणारा सोळा वर्षाचा, एकवीस वर्षाचा तरुण माझे ज्ञानेश्वर माऊली आहे. म्हणून तर आज पावणे आठशे वर्ष होऊन गेले. एकवीस वर्षाच्या तरुणाला लोक आई म्हणून हाक मारता, आई म्हणून हाक मारता, आई म्हणून हाक मारता. संत असेच होत नसतात, त्याच्यासाठी दुःखाचे चटके सहन करावे लागतात. जीवनामध्ये जे जे चांगलं दिसतंय, जीवनामध्ये जे जे चांगलं दिसतंय त्याची जर मागची पार्श्वभूमी बघितली तर फार मोठे काळाचे घाव आणि दुःखाचे चटके बसलेले असतात त्या लोकांना. आज जर हा कार्यक्रम इथे चालू आहे तर तो असाच चालत नसतो. त्याच्या मागे संपूर्ण या तुळजा भवानी मंडळाचं कुठंतरी कुठंतरी जीव.